हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही पाहिलं सकाळचं माझं 6 ते 8 म्हणजे 8:30चं रुटीन. तर मी तेवढ्या वेळेमध्ये थोडंसं माझं जरा काम होतं ते केलं आणि आता मी लगेचच तुम्हाला 9:30चं रुटीन शेअर करते. तोपर्यंत मी काय केलं, माझा व्हिडिओ एडिट केला, जो सकाळचा मॉर्निंगचा तो तुमच्यासोबत मला शेअर करायचा, तो एडिट केलेला आहे मी. तर झालंय माझं तो ते एक काम झालं माझं. तर आता मी 9:30 वाजले तुम्हाला दाखवते. वाजले आहे 9:30, पाहू शकता. तर 9:30 वाजले आहे. तर मग मी आता काय करणार आहे, आज मी तिशी तर गेलेलेच आहे, तर तुमच्यासोबत मला तो पुढचं माझं रुटीन शेअर करायचं. तर एकच व्हिडिओ आहे ना, तो खूप मोठा झाला असता, तर म्हणून मग मी म्हटलं चला दोन पार्टमध्ये करूया. तर मग मी लगेचच आता हे हा कुर्ता घालून घेतलेला आहे, रेडी झालेली आहे, मस्त छान छोटीशी टिकली लावलेली आहे इथे. तर म्हटलं चला आता आपण पटकन जे सकाळी कामं केले होते ते तुम्ही पाहिलेच माझ्या एका त्या कालच्या व्हिडिओमध्ये. आता मी लगेचच आता झाडांना पाणी घालून घेते. पहिल्यांदा तर झाडांना पाणी लादी पुसते, मला देवपूजा करायची आहे, ते पटकन करून घेते. चला मग. तर इथे मी ना झाडांना पाणी घालून घेते. त्याच्या आधी हे कपडे सुकले होते, तर सुकलेले कपडेसुद्धा मी काढून घेते आणि त्याच्या घड्या वगैरे करून ठेवून देणार. तर हे सर्व सुकलेले कपडे आता कालचे होते ते तर लगेच काढून मी घड्या करते, म्हणजे कसं लगेच जिथल्या तिथं कपडे व्यवस्थित आवरून ठेवले ना बरं पडतं. आणि ते छान मस्त झाडांना पाणी घालून घेते, कारण की आता उन्हाळा पडतो ना, जसं जसं ऊन पडतं ना कुंडीतलं आहे ना काय होतं पाणी लवकर सुकून जातं, त्याच्यामुळे आपल्याला मग रोज असं टाकावं लागतं, नाही तर झाडं लगेच आपले सुकून जातात. तर त्याच्यामुळे मग मी झाडांना पाणी घालून घेते. आणि इथं पाहू शकता तुळस किती मोठी झालेली आहे, तर खूप छान मस्त ग्रीन आहे. आणि जास्वंदीचं झाड पण कळ्या पण आता भरपूर आल्या. तर झाडांना पाणी घालून झालं, त्याच्यानंतर लगेच मी कपडे मशीनला लावून घेते. कपडे तोपर्यंत बाकीचे कामं होता होता कपडे पण होऊन जाईल, कारण की कपड्यांना जास्त वेळ लागतो, तर त्यासाठी कपडे मी पटकन मशीनला लावून घेते. चला मग.
तर मी इथं सर्व बेडरूममध्ये सर्व कपडे ना ते व्यवस्थित ठेवून दिले, ब्लँकेट वगैरे. आणि आता थंडीमुळे सध्या जास्त ब्लँकेटही होत्या वरती, तर तो इथली विंडो आहे ना क्लीन करून घेते. तर काय होतं, धूळ होऊन जाते आणि मग आपल्याला तेवढा प्रकाश कमी मिळतो. तर त्याच्यामुळे ना वेळच्या वेळी ज्या जाळ्या असतात ना खिडकीवरच्या, ज्या तुम्ही क्लीन करत जा, जेणेकरून प्रकाश हा घरात चांगला पडत असतो. तर इथं मी सर्व विंडो ही क्लीन करून घेते पटकन. तर नेहमी मी 8-8 दिवसामध्ये जी जाळी आहे ना ती क्लीन करत असते. तेवढं लगेच मी माझी फरशी पुसून घेते. फरशी पुसायची राहिलेली होती, तर आपल्या देवपूजा करायची आहे म्हणून मग पटकन हे फरशी वगैरे सर्व पुसून घेते. तर इथं पटापट पटापट सर्व क्लिनिंग. एककडं काय होतं, बातम्या ऐकता ऐकता कामं पण होतात आपली, आणि म्हणून मग मी बातम्या लावून देते, कारण की मग थोडा मोठा आवाज करून तेवढंच आपल्याला ऐकायला होतात. आणि आद्विक दिसू नये म्हणून पटापट जेव्हा मुलं घरी नसतात ना आपली कामं पटकन होऊन जातात, कारण की डिस्टर्ब करायला कोणी नसलं ना तर एकदम छान निवांत आणि मस्त आपले मन मोकळं असं कामं होऊन जातात. तर अशीच माझी सर्व टोटली इथं कामं झालेली आहेत, पाहू शकता.
तर मी सकाळी ना म्हणजे आता फरशी पुसून झाली आणि लगेचच नाश्त्याचे भांडे वगैरे सर्व क्लीन केले. त्याच्यानंतर मग सर्व देवाचं देव पण सर्व देवारा क्लीन केला. त्याच्यानंतर सर्व घासून काढले मी देवाचे भांडे, दिवा पण क्लीन केला. आता मी वात घालून घेते दिव्यामध्ये. तर आज कसं आहे वेळ, तर मग मी तेव्हा आहे ना लगेच देवारा क्लीन करत असते. घासून घेते देवाचे दिवा घासून घेते, देवाचे जे भांडे आहेत ना ते पण घासून घेते. सर्व देव पण व्यवस्थित मी धुवून घेतले. देवांची आंघोळ झालेली आहे, सॉरी. तर इथं सर्व माझं ऑलमोस्ट आता आवरलं, मी पटकन पूजा करून घेते.
पाहिलं मस्त छान माझी अशी पूजा झालेली आहे. इथे मस्त बाल्कनी क्लीन झाली, झाडांना पाणी टाकलेलं आहे, किचन क्लीन झालेलं आहे, सर्व मस्त भांडे सकाळचे सर्व घासून घेतले, नाश्त्याचे सर्व किचन ओटा क्लीन झालेला आहे. सकाळी सकाळी ना इतकं भारी वाटते ना, धूप अगरबत्तीचा वास दरवळतोय घरात, सर्व क्लीन झालेलं आहे, इतकं भारी वाटतंय ना. पूर्ण हॉलमध्ये पण क्लीन आणि अगरबत्तीचा वास इथे मस्त छान असा, ते इतकं भारी वाटतंय ना, फ्रेश. तर असं मस्त छान माझं घर आवरून झालेलं आहे. माझं मी कणिक मळून ठेवलेलं आहे. तर आता स्वयंपाकात म्हटलं काय करायचं विचार करते. तर स्वयंपाकामध्ये आता पातळ भाजी करू वाटते आज. आता सुट्टीच्या इतर दिवशी काय होतं, सर्व सुक्या भाज्या बनवल्या जातात. तर म्हटलं आज आता घरी आहे ना, तर मस्त पातळ भाजी पण काय बनवावी. तर मग बाल्कनीमध्ये आपली कांद्याची पात आलेली आहे ना, कांद्याची पातची मस्त पातळ भाजी बनवणार आहे. तर चला मी कांद्याची पात मस्त हार्वेस्ट करते आज. चला तुम्हाला पण दाखवते. चला, कुंडीमध्ये कांद्याची पात आहे इथे, तर ही सर्व मी हार्वेस्ट करते. कपडे अजून होत आहे तर कपड्यांना वेळ लागेल. तर मी आता काठी ठेवते, तुम्हाला दिसणार नाही मी आता हार्वेस्ट करते, नंतर दाखवते. तर ही बघा कांद्याची पात मी हार्वेस्ट केलेली आहे. चला आतमध्ये जाऊ आणि त्याला मस्त क्लीन करते, भाजी करते, तुम्हाला पण दाखवते. शकता इतकी कांद्याची पात होती, मस्त हार्वेस्ट केली आहे मी आणि मला खूप आनंद झालाय आज. आता मी याला कट पण करून घेणार मस्त.
तर तुम्हाला सांगते, आज मी कांद्याची पात हार्वेस्ट केली ना, तुम्हाला काय सांगू माझा आनंद. आणि बघा इतकी सारी कांद्याची पात निघालेली आहे. वाव, खूप भारी. जर माझ्याकडे वांगे राहिले असे ना, वांगे मोठे भरताचे, तर त्याच्यासाठी एकदम छान मस्त होऊन गेली असती. आणि जेव्हा आपण हे करतो ना कांद्याचे भरीत, तर त्याच्यामध्ये ना हे अशी कांद्याची पात यूज केली तर खूप छान असते. आता आपण मस्त याला ऑर्गॅनिक आहे एकदम, तुम्हाला माहिती आहे, खत नाही, एकदम ऑर्गॅनिक भाजी, अजिबात याच्यावर काही पण असं केमिकल नाही आहे. तर ही अशी मस्त आपली भाजी, आता याला कट करून घेऊया. आणि मस्त मी छान पात आज करणार आणि पातळ भाजी करणार मस्त शेंगदाण्याचं कूट घालून, कारण की मला पातळच भाजी खायची होती, पण कोणती करू कोणती करू विचार करत होती मी. तर आता लक्षात आलं की आहे कांद्याची पात, तर आज हार्वेस्ट पण केली आणि आता मस्त करून घेते मी ती. आणि आम्हाला दिशूला, मला आजूला बरोबर होऊन जाईल तेवढी बस होईल. ब्रोकोली आहेच सलाड म्हणून, थोडीफार ब्रोकोली सकाळी टिफिनला दिली होती दिशूला मी, तर ती ब्रोकोली मी करून घेईन. तर अशी ही कांद्याची पात याला मस्त धुवून घेणार मी. तर ही पण कट मस्त कट करून टू साईड मी काय केलं, कणिक पण निवडून सॉरी कणिक पण मी मळून ठेवलेलं आहे. म्हटलं चला पटकन मळून घेऊया आणि स्वयंपाक होऊन जाईल. मला ना जरा थोडीफार कामं आहे, माझी प्रश्नपत्रिका चेक करायची आहे मला, तर ती त्याच्यासाठी मला थोडासा वेळ पाहिजे. आणि मी पटकन आता स्वयंपाक करते आधी आणि आता याला स्वच्छ धुवून घेते. आणि इतकी पण भाजी निघाली ना मला <laughs> खूप विशेष वाटते, भरपूर निघाली म्हणजे आम्हाला होईल ना तेवढी भरपूर निघालेली आहे कांद्याची पात.
आणि बाल्कनीमध्ये एकदम छोट्याशा कुंडीमध्ये मी लावली होती कांद्याची पात, तर भरपूर निघाली, तुम्ही पाहिले ते. माझ्याकडे तरी मोठी बाल्कनी नाहीये, नाही तर मी मोठी बाल्कनी राहिली असती ना सर्व प्रकारच्या मी भाज्या लावल्या असत्या. मला खूप जास्त आवडतं. एका वेळेस ना इतके टमाटे लावले होते ना, खूप टमाटे यायचे लॉकडाऊनमध्ये. मी रेंटने राहायचे, तिथं बाल्कनी होती, ओपन बाल्कनी होती आणि त्याच्यामुळे ना मी खूप साऱ्या कुंड्या ठेवल्या होत्या तिथे पण. आणि पण आपण असं लावून काहीतरी खातो ना करून, त्याची मज्जाच वेगळी राहते, त्याचा आनंद खूप वेगळा असतो. आणि जर तुमच्याकडे खरंच असं बाल्कनी मोठी असेल, जागा असेल ना, तर खरंच तुम्ही असं भाजी लावा, ती भाजी तुम्ही स्वतः बनवून खाल ना, इतकी भारी वाटते ना. आणि काय करायचं आता, हे भाज्यांचं पाणी असतं ना तेच मी झाडांना परत टाकून देते, कारण की हे पाणी ना चांगलं असतं, भाज्यांचं जे पाणी असतं ना ते की एक खताचा म्हणून वापर करतात, तर म्हणून मग मी हे पाणी आता परत झाडांना टाकून देत असते. चला टाकून येते मी पटकन. आणि इतकी पण भाजी निघाली ना, भरपूर आहे कांद्याची पात. मला नव्हतं वाटलं इतकी निघेल, पण छान मस्त मोठी झाली ती. आणि एकदम सिम्पल वेने मी बनवते आणि इतकी टेस्ट लागते ना, मस्त छान भाकरीसोबत खूप छान. पण आज एक दिवशी भाकर खाणार नाही म्हणून म्हटलं चला चपात्याच बनवून घेते आता, परत मग ते म्हणतील काय भाकर बनवली, त्याच्यामुळे मग मी आता बाजरीची भाकर खूप छान लागते. आणि मस्त लसूण घ्या, खूप सारा लसूण. आणि एकदम सिम्पल वेने बनवायचं आहे आपल्याला, साधी सोपी पण खूप टेस्टी लागणारी. आणि आता तर आपली बाल्कनीमधली आहे ना, त्याच्यामुळे अजून टेस्टी लागणार आहे ती. आणि मला तर आज आनंद इतका होतोय ना, काय सांगू तुम्हाला. आपण स्वतःच काहीतरी बनवतो ना आपल्या बाल्कनीमधलं तोडून, तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर मी इथे लसूण टाकून घेतलेला आहे मस्त. आणि इतकी पातळ भाजी ना चुरून खायला पोळीसोबत, भाकरसोबत, मेन म्हणजे भाकर बाजरीची खूप भारी लागते. तर कूट टाकणार आहे मी 2 ते 3 चमचे कूट. त्याच्यानंतर गरम मसाला, धने पावडर, हळद आणि लाल तिखट. आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार करा. मी 2 ते 2.5 चमचा टाकलेली आहे मिरची पावडर. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही कांद्याची पात टाकायची आहे.
थोडी तेलामध्ये मी परतून घेते, तुम्हाला दाखवते जवळून. तेलामध्ये असं परतून घेते मी. आता आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला किती पातळ पाहिजे ना त्याच्यानुसार पाणी घाला तुम्ही. तर आपल्याला जेवढं पाणी लागतं तेवढं आणि आता मीठ घालून घेऊ. तर तुम्हाला दाखवते, मीठ घालून घेतलेलं आहे मस्त. आता हिला आपण शिजू देऊया. पूर्ण झाली की तुम्हाला दाखवते. भाजी बंद केली आणि आपली छान अशी मस्त कांद्याची पात रेडी झालेली आहे. आणि इथं पाहू शकता टेक्स्चर भाजीचं इतकं भारी आलेलं आहे ना, मस्त छान अशी भाजी अशी झालेली आहे आपली. तर एकडे कपडे पण झाले माझे, भाजी झाली, बंद केली, फक्त आता पोळ्या राहिल्या. कपडे झाले होते माझे, आता इतके जस्ट झाले, मी टाकून देते कपडे.
तर तुम्ही पाहिलं किती कामं माझे आवरून झाले आणि कपड्यांना कसं वेळ लागतो ना, एक 1-1.5 तास लागतो कपड्यांना. तर म्हणून मग कपडे म्हणून लवकर लावून दिलेले बरे पडतात. त्याच्यामुळे मग लवकर कपडे झाले ते पटकन आता इथे टाकून घेते मी कपडे. तर टाकले आणि तुम्हाला सांगते एक माझे कपडे ना रोजचे रोज सुकून जातात, कारण की मशीनचे ऑलरेडी पाणी सर्व हे होऊन जातं पूर्ण, काहीच त्याच्यात पाणी निथरत वगैरे काही नाही कपडे. त्याच्यामुळे बाल्कनी पण खराब होत नाही आणि मग त्याचा त्रास पण आपल्याला होत नाही. आणि जर आपण अशी पिळून वगैरे कपडे टाकायचे म्हटले ना, सारखं टप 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 पाणी पडत राहतं, मग त्याचा खूप प्रॉब्लेम होतो. तर म्हणून मग असं मग हे तरी एक बरं आहे तेवढं. आणि पावसाळा, हिवाळा म्हणजे कोणत्याही ऋतूमध्ये, उन्हाळ्यात तर सुकतातच, पण दोन्ही ऋतूमध्ये काही कोणत्याही प्रकारचा मला प्रॉब्लेम होत नाही इथं. आणि इथं पाऊस पण लागत नाही ना, मस्त हवा हवा लागते, तर कपडे एकदम छान सुकून जातात. आणि माझ्या घरामध्ये पसारा होत नाही, मला कुठेच कपडे घरात टाकायची गरज पडत नाही. ह्या ड्राय बाल्कनीचा हा एक फायदा होतो मला पावसाळ्यामध्ये.
नाहीतर सारखंच घरामध्ये तुम्ही पाहतात किती कपडे कपडे, पण मला ना घरामध्ये अजिबात कपडे टाकण्याची वेळ येत नाही, म्हणून एक बरं आहे तेवढं इथंच माझे सर्व कपडे राहतात आणि इथंच सुकून पण जातात. तर आता इथं सर्व ऑलमोस्ट माझे कपडे टाकून झालेले आहे आणि बाकीची बरीचशी माझी कामं उरकवली गेली. तर मी आता आद्विक दिवशी येण्याच्या आधी चपात्या पण करून घेते पटापट. आणि इथं पाहू शकता मस्त सर्व कपडे टाकून झालेले आहे. आता पटकन चपात्या राहिल्या त्या करून घेते मी. चला मग.
तर कपडे टाकून झाले माझे, जस्ट भाजी आपली झाली, इथे ठेवून देते. आता दिशू पण येईल, बरोबर 11:30 झाले, तोपर्यंत येतील आणि मस्त छान स्वयंपाक करून घेते मी. कणिक मळून ठेवलं ना मग भिजतं, फॉर्मॅट होतं जरा व्यवस्थित. तर माझा स्वयंपाक झाला आणि मग मला काय करायचंय तर कधीच आहे ना आद्विकला आहे ना हे चार्ट लावायचा होता मला. एकच मिनिट. तर हा चार्ट आहे हाईट चार्ट, तर तो मला आता लावून घ्यायचा आहे आद्विकसाठी. तर पटकन आता लावून घेते मी. आणि कधीच आद्विकचं चाललं होतं की मम्मा चार्ट लाव, मम्मा चार्ट लाव, मला हाईट मोजायची आहे. तर आपण आता हे चार्ट लावून घेऊ आणि तो आल्यावर त्याला खुश होऊन जाईल, त्याला मी दाखवेल ना तर तो अगदी खुश होऊन जाणार आहे. आणि मुलांचं राहतं ना आपली हाईट किती झाली आहे काय झाली ते सारखं बघायला त्यांना आवडतं, तर म्हणून म्हटलं चला आपण लावून घेऊया. आणि मी आता डबल स्टिक आहे ना ती लावून घेते. आणि हा चार्ट आहे ना तो दिशूचाच होता ऑलरेडी, हा मी दिशूसाठी आणलेला होता, मग तसंच मी ठेवून दिलेला होता. आणि आता मी लावून घेते.
लहानपणी ना दिशूची प्रत्येक हाऊस पूर्ण झालेली, तिला प्रत्येक गोष्ट होती. आद्वीपेक्षा पण तिचे जास्त लाड झालेले. आता मी तो हा हाईट चार्ट आहे ना दरवाजाच्या मागेच लावणार आहे. तर इथे हा हाईट चार्ट आहे, तर चला मी लावून घेते तो. आता हा बेडरूमचा दरवाजा आहे ना, मी इथंच लावणार आहे हाईट चार्ट. डबल स्टिक केले, आधी बघून घेते कुठून लावायचं आहे.
तर आता ना हे पटकन चार्ट लावून देते ना. आज आद्विक स्कूलमधून आला ना तो पाहून खुश होऊन जाणार, कारण की त्याचं कधीचं चाललं होतं चार्टचं, तर ते राहिलं राहायचंच काढून लावायचं. तर आज फायनली मी ते लावून दिलं. मला वेळ आज बऱ्यापैकी आवरायला वेळ होता, घरातलं सर्व निवांत, म्हणून मग मी चार्ट लावायला काढून घेतला. तर चला इथं पटकन हा चार्ट लावून देते आणि त्याला आला की मस्त दाखवते. तर इथं हा चार्ट मी असं लावून घेते. चला मग.
चार्ट असं इथे लावून दिलेला आहे, इथे मागे लावलंय मी, तर मग मला कधी पण चेक करता येईल असं. तर असं आहे. आता आद्विक आल्यावर त्याला दाखवेल मी.
मम्मी सांगू का मी काय तेव्हा मग मोठे झाले की काय करता आले? हे बघ, हर्ष आहे ना, हर्ष कार घे, सुपर कार. ए पैसे पैसे खा खा खा.
टिफिन खाल्ला पूर्ण? येऊ येऊ हा काही पण नाटक.
अख्खं कडक झालं. ए, खोटं नाही बोलतोय. हा गम घेऊन घे ग, आपला घे.
टिफिन तू खाऊन येतो ना?
डब्बाच नाही दिलं चिवका ना लोक घेणार
जर चेंज करतोय तर मी तुझ्यासाठी काय लावलं तू दाखवते.
शर्ट चेंज करून आता.
तिकडे चल बेडरूम मध्ये.
तर आता मी जेवण करते. आज विदिशू पण आलेले आहे.
काय करते ग?
जेवण पाहू शकता, आता जेवायला घेतलेलं आहे. तर इथं आहे कांद्याची पातची भाजी, ब्रोकोली आणि चपाती. आणि आता आद्विक दिशू पण आलेले आहे आणि असं आमचं जेवण आहे. अशी मस्त छान मस्त भाजी बनवलेली आहे आपल्या बाल्कनीतली तोडून. तर आता आम्ही जेवण करतो आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.